सर्वांना Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण बनवूया झणझणीत असं गावच्या पद्धतीमध्ये चिकन. तर मी इकडे एका टोपामध्ये घेतले दोन चमच तेल. तेल थोडं गरम झालं की टाकूया तेजपत्ता, थोडा कढीपत्ता टाकायचा आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलाय. कांदा थोडासा आपण गुलाबी होऊन देऊया. हे पहा, कांदा थोडा गुलाबी झाला तर याच्यात टाकूया एक चमच हळद. एक मिनिट आपण मिक्स करून घेऊया. इथे मी पावणा किलो चिकन घेतलं, स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले. आता आपण याच्यात चिकन टाकूया. पहिलं आपण चिकन शिजून घेऊया. आता याच्यात आपण टाकूया एक चम्मच मीठ. दोन मी इथे टमाटे घेतलेत, बारीक बारीक असे कट करून घेतलेत. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्याच्यात आपल्याला पाणी नाही टाकायचं, आता फक्त व्यवस्थित मिक्स करून घेतलं ना, याच्यावर झाकण मांडायचं आहे आणि ते झाकणामध्ये ताटामध्ये पाणी ठेवायचं आहे. म्हणजे हेच पाणी आपण नंतर त्या जेवढं ताटात बसेल तेवढंच पाणी टाकूया. आता पाणी टाकून आपण पाच ते दहा मिनटं स्लो गॅसवर ठेवूया. तर आपलं चिकन शिजते तोपर्यंत आपण इकडे मसाला बघूया. हे बघा, एक वाटी मी खोबरं असं भाजून घेतलं छान. आणि इकडे लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीरीच्या काड्या अशा घेतल्यात, भरपूर असं घेतलं लसूण. आता इकडे कांदा भाजून घेतलाय, धने, कांदा आणि खसखस हे तीन वस्तू भाजून घेतल्यात. मसाला मिक्स बा मस्त बारीक करून घेऊ. आता इकडे बघा चिकन आपलं बघा पाणी पाच ते सहा मिनटं झालेत, पाणी मस्त सुटलं याला. आता हे गरम पाणी झालं आहे ना, हे टाकूया आपण याच्यामध्ये आणि छान पाच ते सहा मिनटं अजून याला शिजून घ्यायचे. तुम्ही हवं तर कुकरमध्ये पण शिजू शकता. पाच सहा मिनटं बघा मी असं शिजून घेतले, मस्त आपलं चिकन शिजलं गेलं. हे बघा छानपैकी असं. आता आपण हे उतरून साईडला ठेवूया. तुम्ही हवं तसं मुलांना याचा स्टॉक देऊ शकता प्यायला आणि पाणी म्हणू म्हणू शकता, खूप छान लागतं हे. आता आपण टोप हा उतरून साईडला ठेवूया. आता इकडे आपण ज्या टोपात कालवण करणार आहोत तो टोप मांडलाय, ते याच्यात टाकायचं आपल्याला दोन चमच तेल. तेल गरम झालं की टाकूया लाल मिरची पावडर. हळद आपण शिजताना टाकली तर मी इथे हळद थोडीच टाकते. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, नाही तर मग मसाला आपला जळतो याच्यामध्ये. एक मिनिट तेलात टाकले ना तर तरी छान येते, म्हणून मी टाकले तेलात. आता आपण जो मसाला वाटलाय तो टाकायचा. छान असं याला तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचे.
हे बघा, छानसं व्यवस्थित स्लोच गॅसवर ठेवायचं, मी फास्ट गॅस नाही करायचा, नाही तर मग खाली लागेल मसाला. तीन चार मिनटं झालेत बघा, मसाला आपला छान परतलाय, तेल सुटले बघा. आता इकडे मी एक मोठा चम्मच टाकलाय चिकन मसाला आणि एक मिनिट आपण हे परतून घेऊया. हे पहा, एक मिनटं व्यवस्थित परतून घेतले. आता आपण चिकन आपलं शिजवलेलं याच्यामध्ये टाकायचे.
मम्मा.
तुम्हाला जेवढं घट्ट पातळ हवं त्या हिशोबाने पाणी टाका, पण हे कालवण जास्त घट्ट नसतं, थोडं पातळच असतं. आपण गावी गेल्यावर खातो ना, ते थोडंसं कालवण पातळच असतं, ते छान लागतं खूप खायला. आता इकडे मिक्सरचं भांडं आणि हा टोप धुवून टाकले पाणी. आता आपण इथे टाकूया मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि याला छान पाच ते सहा मिनटं छान शिजून देऊया. छान त्याला शिजून घेऊया आपण. फास्ट गॅसवरच उकळी येऊन द्यायची, त्यानंतर स्लो गॅस करून झाकून ठेवायचे पाच सहा मिनटासाठी. हे पहा, पाच सहा मिनटं मी छान शिजून घेतले. मस्त एकदम आपलं चिकन तयार झालं, एकदम झणझणीत गावरान पद्धतीमध्ये. हे बघा, आणि चिकन एकदम गाळ झालं आहे आपलं, आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तयार आहे आपलं झणझणीत चिकन रस्सा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.